महाविकास आघाडी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे अधिकृत उमेदवार सत्यशील सोपानशेठ शेरकर यांच्या प्रचारार्थ गुरुवार दिनांक सात नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी खासदार डॉक्टर अमोलदादा कोल्हे यांचा प्रचार दौरा जुन्नर तालुक्यातील मड पारगाव फाटा, डिंगोरे, ओतूर, पिंपरी पेंढार, आळेफाटा, आळे, आणेपठार, बेल्हे, पारगाव, निमगाव सावा, खोडद, वारुळवाडी, गुंजाळवाडी, सावरगाव या ठिकाणी संपन्न झाला. या दौऱ्यादरम्यान आळेफाटा चौकातील छत्रपती शिवाजी महाराज स्मारकास पुष्पहार अर्पण करण्यात आला. तसेच रंगदास स्वामी महाराजांचे दर्शनही यावेळी त्यांनी घेतले.
मी आता गेले आठवडाभर थोडासा कौल घेतला. मोहित शेठ ढमाले आहेत आमचे आणि गुलाबशेठ पारखे आहेत. खरं तर मी थोडासा कौल घेत असताना आपण म्हणतो पूर्वपट्टा ज्याच्या मागं आहे तो आमदार होतो आणि खरोखर पूर्वपट्टा यावेळी पूर्णतः शेरकर दादांच्या बरोबर आहे, म्हणजे सत्यशील दादांच्या. कारण मी कौल घेतला. आमच्या आता मोहन शेठ बांगर आहेत, आमचे सगळे मित्र परिवार बेलेचे आहेत. बेला, राजुरी, भुरी हा पट्टा मी बघितला, थोडासा फिरलो मी, तर तो संपूर्ण नव्वद नाही तर पंच्याण्णव टक्के आज शेरकर दादा बरोबर, म्हणजे सतीश दादा बरोबर आहे. म्हणजे आणि एवढा जर पूर्वपट्टा आला तर मला वाटत निवडणूक अवघड नाही. आणि म्हणून खरं तर उद्याचे आणि आपण आता लोकसभा बघितली, लोकसभेला सगळ्यात जास्त सीटं तुतारीचीच लागली. आणि आपण बघितलं ही जी महाविकास आघाडी त्यांच्या सगळ्यात जास्त खासदारके तेच निवडून आलेत. आणि यावेळी सुद्धा महाविकास आघाडीचं सरकार शंभर टक्के येणार आहे. आमची विनंती एकच आहे का सत्यशीलदादा तर निवडून येणारच आहे, पण त्यांना मंत्रिपद द्यावं ही आमची अपेक्षा राहणार आहे. आणि आणि खरं तर ते आपले खासदार अमोलजी कोल्हे साहेबांच्या पूर्णतः हातात आहे आणि त्यांची वरच्या लेवलला चांगली चालती आहे. आणि म्हणून खरं तर मी एवढीच मागणी करेन, जास्त काय न बोलता आम्ही मी आता त्याशी म्हणलं म्हणजे कार्यकर्ते चेहऱ्यावर असतात, चेहऱ्यावर कार्यकर्ता. तुम्हाला माहिती का महाभारत माहिती ना? महाभारतात आहे ना भगवान श्रीकृष्ण दुर्योधनाला म्हणले तुला सैनिक पाहिजे का मी पाहिजे? तुम्हाला हे सैनिकच महत्वाचं आहे, हा कृष्ण काय महत्वाचा आहे?
पहिले सैनिक दे मला, सैनिक देऊन टाकलं. सैनिक दिलं नाही, सैनिक कुठे जात नाही, परंतु सांगायचं मी एक उदाहरण देतो. आणि विजय कोणाचा आला शेवटी? जिकडे कृष्ण आहे तिकडे आला. म्हणजे सांगायचा मुद्दा एकच आहे की शेवटी चेहरा आहे, चेहरा महत्वाचा आहे. आणि आता आपण बघितलं गेली पाच वर्ष कोण काय किती काम केले, काय केले, कोणाला धरलंय. आणि सांगायचा उद्देश एकच का कार्यकर्ते जेवढे सांभाळला पाहिजे. आता आमचा विजू सर आहे, सांभाळलं का तुला व्यवस्थित? नाही. म्हणजे असे बरेचसे उदाहरण आहेत आमचे, लेणे साहेब आहेत, सगळे आहेत. जास्त काही न बोलता आम्ही एवढंच आपल्या विनंती करेन की येत्या विधानसभेला आपण शंभर टक्के योगदान देणार आहे झडपी. आणि आळे संतवाडी कोळवाडी आमचा निमसेवा असो, सगळे असो, सगळे आज आपल्या तुतारी बरोबर आहेत. काळजी करायचं कारण नाही. आमचा उल्हास गेला तिकडे गोव्याला फिरायला, तो येईल आता उद्या. त्याला मला भरलं तुला जाऊ दे, सॉरी, अक्कल नाही काही तर आज सत्यशीलदादा यार यांच्या तिकडे फिरायला गेला, सॉरी. तर आपण एवढाच वेळ नंतर तसं आमदार सगळं वापरावं लागतं ना, म्हणून आता खरं तर मी सतीश दादा यांना मी मनपूर्वक असा आमच्या सर्व आळे संतवाडी कोळवाडीच्या वतीनं मनपूर्वक शुभेच्छा देतो. धन्यवाद.